शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. आकर्षक डिझाईन्स, उत्कृष्ट कारागिरी, लग्न, सण उत्सव आणि अविस्मरणीय क्षणांसाठी कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे हे गेल्या काही महिन्यांपासून कारागृहात आहेत. मात्र माननीय न्यायालयाने त्यांना प्रभाग क्रमांक अकरामधून निवडणूक लढवण्याची परवानगी दिली आहे. लोंढे हे नेमके आता कोणत्या गटातून निवडणूक लढतात हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान एकोणीसशे सत्त्याण्णव पासून नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रकाश लोंढे हे नगरसेवक म्हणून प्रतिनिधित्व म्हणून काम करतात. मात्र प्रभाग क्रमांक अकरामध्ये महिला राखीव जागा सुटल्यामुळे लोंढे यांच्या सुनबाई दीक्षाताई लोंढे यांनी निवडणूक लढल्यानंतर त्यांचा विजय झाला आहे. आता होऊ घातलेल्या आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने दीक्षाताई लोंढे तसेच कारागृहामधील असलेले प्रकाश लोंढे हे निवडणुकीच्या रिंगणात उभे असून प्रभाग क्रमांक अकराच्या कुठल्या गटातून निवडणूक लढवणार हे बघणं महत्त्वाचं आहे. एम सी एन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.